नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. हे इन
मी मी Kishor Dhule, Indian crop culture या कंपनीचा प्रतिनिधी.
हां,
तर आपण आलो आहे सौ सौंदळा या गावातील. आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव आहे शेख नईम शेख अल्ताफ सौदागर, राहणार सौंदळा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
अं, आप- आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस एकवीस एकसष्ट पंचवीस.
थांबजा.
कंपनीचं मी
अं, दादा, आपण INDIAN CROP CULTURE या कंपनीचा स्टार प्लस हे वापरल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट आले?
याचे रिझल्ट हे आले आहे की पातोन जवळजवळ लागलेला आहे आणि बेंचेस केलेले आहे आणि पातोनची साईज मोठाली आहे.
तर आपण बघू शकता इथं समजा पात्याची साईज वगैरे.
हे भरपूर प्रमाणात आहे पात्याची साईज आणि बाजूनं मारायला त्याची साईज जरा लहान प्रमाणात आहे.
आता आपण या या डेमो या दादाला डेमो दिला होता आठ दिवसा अगोदर.
हो,
तर आठ दिवस झाले, हे दोन तासामध्ये आपण डेमो दिलेला आहे. तर आपण बघू शकता पात्याची संख्या वगैरे.
भरपूर प्रमाणात आहे पात्यांची संख्या.
तर दादा, आपण स्टार प्लस मारून समान समाधानी आहेत ना?
हो, समाधानी आहे.
हां हां धन्यवाद दादा.